नमस्कार मित्रांनो, मी एक महत्वाचे अपडेट स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. सरकारी कर्मचाऱ्यांना आताची मोठी अपडेट, पुढील निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मोठा निर्णय. त्या संदर्भात बातमीचे टायटल आहे मोठी अपडेट, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताचे मोठे अपडेट, विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मोठा निर्णय होणार. तर चला स्पष्टीकरण करूया. नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. आताची ही मोठी अपडेट आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यात मिळणार दुहेरी लाभ, यामध्ये एकूण वेतनामध्ये होणार मोठी वाढ. पुढील निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मोठा निर्णय होणार आहे. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना पोस्ट करण्यास, शेअर करण्यास विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी अपडेट समोर येत आहे. आता सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्यात दुहेरी लाभ मिळणार आहे आणि या वर्षी वार्षिक वेतन वाढ तर महागाई भत्ता वाढ समावेश आहे यामध्ये. तर सरकारी कर्मचाऱ्यांना दरवर्षीप्रमाणे माहे जुलैमध्ये वार्षिक वेतन वाढ लागू करण्यात येते. त्याचबरोबर वर्षातून 2 वेळा महागाई भत्ता अनुदेय करण्यात येतो आणि त्यामध्ये माहे जानेवारी जुलै महिन्याच्या सदरच्या महागाई भत्ता AICPI निर्देशांकानुसार महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्यात येते व सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी 2024 पासून 50% दराने अनुदेय करण्यात आलेला आहे. सदरची DA वाढ ही राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना लागू करणे बाकीच आहे. याबाबत आता लवकरच शासन निर्णय निर्गमित होणार असल्याचे सांगण्यात येत आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना परत एकदा DA वाढ माहे जुलैमध्ये लागू करण्यात येणार आहेत, ज्यामध्ये 3 ते 5 टक्क्यापर्यंतची वाढ होण्याचे संकेत मिळत आहेत, ज्यामुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांचे घर भाडे भत्त्यामध्ये देखील वाढ होत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या दरवर्षी मूळ वेतन वाढीच्या 3% वेतन वाढ मिळत असते. घर भाडे भत्ता हा अत्यंत महत्त्वाचा असून तोही त्याच वेळी वाढत असतो आणि म्हणून महागाई भत्ता, घर भाडे भत्ता एकाच वेळी होत असल्याने एकूण वेतनामध्ये मोठी वाढ होत असल्याने यंदाच्या वर्षी निवडणुकीचे माहोल सुरू असल्यामुळे सरकारकडून कर्मचाऱ्यांना प्रलंबित बाबीवर तत्काळ निर्णय घेतले जाईल असेही तज्ज्ञांकडून सांगितले जात आहे. सरकारी संघटनेकडून सरकारला दिलेल्या निवेदनानुसार वेतन वाढ, महागाई भत्ता आणि घरभाडे वाहन भत्ता विविध कालावधीमध्ये लागू करण्याची मागणी करण्यात आली आहे आणि या निवडणुकीमुळे सदरचे लाभ घेत घेणाऱ्या कालावधी तत्काळ होण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच सदरचा लाभ घेत असलेल्या कालावधी तत्काळ लागू करण्याची कर्मचाऱ्यांना आशा दिसून येत आहे. पुन्हा भेटूया Active Education YouTube चॅनलच्या नव्या व्हिडिओसह. निवांत राहा, काळजी करू नका. आपला दिवस आनंदाचा आणि सुखाचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतोय. See you next time. Don't worry about. Best of luck for your future life. Thank you very much for watching this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.